नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण orange juice पावडर बनवणार आहोत घरच्या घरी आणि तेही फ्रेश विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. तर चला स्टार्ट करूया. तर इथे मी 4 संत्री घेतलेली आहेत, त्याची अशी सालं काढून घ्यायची. सालं काढल्यानंतर ना त्याचे वरचं पण निघेल तेवढं कोटिंग काढायचं, कवर काढायचं. हे बघा असं छान मी काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण बिया पण काढलेल्या आहेत. आता आपण चॉपर जे असतं कांदा कट करायचं त्याच्यामध्ये घालून असं चॉप करणार आहोत आणि याने पण ज्यूस छान येतो. ज्यूस कसा काढायचा त्याचा माझे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आपलं आता हे चॉप करून झालेलं आहे आणि बघा किती छान असं निघालेलं आहे. आता हे आपण एक चाळणीतून ज्यूस गाळून घेऊया. तर हे चांगलं असं गाळून घ्यायचं आणि हा जो राहिलेला चोथा आहे तो तुम्ही शिरामध्ये वगैरे टाकू शकताय. तर आता हे आपला एवढा ज्यूस तयार झालेला आहे. तर मी इथे एक छोटे 2 वाट्या साखर मोठ्या ताटामध्ये टाकलेले आहे आणि मग हा ज्यूस टाकलेला आहे आणि हे सावलीमध्ये वाळायला ठेवायचं. 1-2 दिवसांनी असं चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे पूर्ण असं एकत्र करायचं, परत पसरवून ठेवायचं आणि मग पूर्ण असं सुकत सुकत येतं. आता बघा हे थोडंसं आता ओलसर वाटतंय. आज हे आता पूर्ण हे झाल्यानंतर ना परत आपण पसरवून ठेवणार आहोत. पसरवून ठेवायचं आहे परत सावलीला. आता बघा मग हे असं 4 दिवसांनी असं पूर्ण कोरडं होतं. आता आपण हे पूर्ण कोरडं झाल्यावरती मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. तर मी बारीक म्हणजे छोटं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. थोडंसं कलरसाठी फूड कलर टाकायचा, म्हणजे कलर छान येतो. तर बारीक झालेला आहे. मी थोडंसं आणखीन कलर टाकलेला आहे आणि चांगलं मिक्स करून एका हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि हे तुम्ही कधीही परत वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, वरती ठेवलं तरी पण छान असा 6 महिने चांगला टिकतो. आता आपण ज्यूस बनवून बघूया. मी एक चमचा पावडर टाकली आहे एक ग्लास पाण्यामध्ये आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला अजून गोड हवा असेल तर गोड टाकू शकता. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.